नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे एक उनाड वारा. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे प्रीती जोशी यांचं. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ती होती नेहमीप्रमाणे बस स्टॉपवर उभी. गेल्या अनेक वर्षापासून तिचं तेच रुटीन होतं. सकाळी बस स्टॉपवर बसची वाट बघायची, ऑफिसला जायचं, परत ऑफिसजवळच्या बस स्टॉपवर उभं राहायचं, बसमध्ये बसून संध्याकाळी घरी यायचं. घरी नेहमीप्रमाणे तेच ते रुटीन. आजही ती ऑफिसजवळच्या बस स्टॉपवर बसची वाट बघत उभी होती. बसला यायला नेहमीपेक्षा आज जरा जास्तच उशीर झाला असा विचार करून तिने घड्याळात बघितलं. अचानक वावटळ उठली. सोसाट्याचा वारा वाहू लागला. रस्त्यावरचा पालापाचोळा फेर धरून गोल फिरू लागला. सगळीकडे उनाड वाऱ्याने धूळ उडू लागली. मोठ्या मुश्किलीने ती पदर सावरत, जवळची बॅग आवरत उभी राहिली. अचानक वाऱ्याबरोबर कुणीतरी कागदाचं विमान तिच्या अंगावर फेकलं असं तिला वाटलं. तिने ते उचलून उघडून बघितलं तर त्याच्यावर लिहिलं होतं, उद्या इथेच संध्याकाळी पाच वाजता ये. तिने आजूबाजूला बघितलं, कुणीच दिसलं नाही. तिने तो कागद घडी करून पर्समध्ये ठेवला. तेवढ्यात बस आली आणि ती बसमध्ये बसून घरी आली. घरी येईपर्यंत आणि घरी आल्यावरही चिठ्ठीचाच विचार तिच्या डोक्यात घुमू लागला. कोणी फेकली असेल ती चिठ्ठी माझ्या अंगावर? मी रोज त्या बस स्टॉपवर उभी असते तेव्हा ती व्यक्ती मला रोज बघत असावी का? मला का बोलावलं असेल त्याने? कोण असेल ती व्यक्ती? स्वभावाने दिसायला चांगला असेल की वाईट? मला बोलावण्यामागे काय हेतू असेल त्याचा? त्याला मी आवडली असेल का? असे असंख्य विचार तिच्या डोक्यात फेर धरून नाचू लागले. सकाळ झाल्यावरही ते विचार तिचा पिच्छा सोडत नव्हते. तिच्या लक्षात आलं, आज तर शनिवार, आज ऑफिसला सुट्टी आहे. त्यामुळे ऑफिसजवळच्या बस स्टॉपवर आज जाण्याचं तसं तर काही काम नाही. पण त्याने बोलवलंय, तो माझी वाट बघत असेल, मला गेलंच पाहिजे. तो आहे तरी कोण हे मला बघायचंय. असा विचार करून संध्याकाळी चार वाजताच ती एक छानशी साडी नेसून आणि हलकासा मेकअप करून घराबाहेर पडली. घराजवळच्या बस स्टॉपवर थांबून बसमध्ये बसून ती ऑफिसजवळच्या बस स्टॉपवर थांबली आणि तिने घड्याळात बघितलं. बरोबर पाच वाजायला पाच कमी होते.
तिने सगळीकडे बघितलं, कोणाचा मागमूस नव्हता. साडेपाच वाजले तरी त्याचा यायचा पत्ता नव्हता. आता ती कंटाळली. परत अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. धूळ उडू लागली. परत एक कागदाचं विमान तिच्या अंगावर आलं. तिने लगेच ते उचलून वाचलं. पण तो कागद कोरा होता. दुसऱ्या बाजूला बघताच काहीतरी खोडलेला हिशोब दिसला. परत एक विमान आलं. तिने विमान ज्या दिशेने आलं तिथे मागे वळून बघितलं तर तिला एक लहान मुलगा रद्दीच्या दुकानाजवळ रद्दीची विभागणी करताना दिसला आणि जे कागद बिनकामी होते त्यांचे तो विमान करून इकडे तिकडे उडवत होता. जोरात हवा वाहत असल्याने ते विमान कुठेही येऊन धडकत होते. आता तिच्या डोक्यात चित्र स्पष्ट झालं. काल हाच मुलगा असाच टाइमपास म्हणून विमान करून फेकत होता आणि उनाड वाऱ्यामुळे ते विमान नेमकं हिच्या अंगावर आलं. त्यात असाच काहीतरी मजकूर होता जो हिच्यासाठी नव्हताच, पण हिला वाटलं कुणीतरी तिलाच बोलवलंय पाच वाजता. आता तिलाच लाजल्यासारखं वाटू लागलं. उनाड वाऱ्याने चांगलीच तिची खोडी केली होती आणि तिच्या मनात येणाऱ्या उनाड विचारांची चांगलीच खोड मोडली होती. धन्यवाद.